नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी नवीनच चॅनल ओपन केलं आहे यूट्यूबवरती, श्री सागर सोनाली म्हणून. तर मला मोठा ब्लॉग किती दिवसाचा बनवायचा बनवायचा, पण कशी सुरुवात करू हेच कळत नव्हतं. तर आज म्हणलं चलाच करूयाच असं विचार केला आहे. तर मोठा ब्लॉग मला माझ्या घरापासून तयार करावा लागतो आहे. परिस्थितीनुसार मला माझ्या घरापासूनच मोठा ब्लॉग तयार करावा लागणार आहे. कारण म्हणतात ना, जाऊ द्या जाऊ द्या, पण आता नाही, जाऊ द्या जाऊ द्या आता नाही. आता कसं आहे की मुलीसाठी आता गप नाही बसायचं आहे. खूप म्हणजे असं एक वेळेस वाटलं की जाऊ द्या, पण मुलीसाठी हक्क हा मागावाच लागणार मला. लढाई माझी, माझ्या मुलीसाठी मला लढावंच लागणार. तर मी आता बघणार आहे. म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू, म्हणजे तुम्हाला असं कळेल. आता झाली माझी मुलीचा फोटो बघताय तुम्ही मागे, ती 2 वर्षाची असताना मी तो फोटो काढलेला आहे. तर ती 5 वर्षाची असताना तिचे वडील भांडण करून घर सोडून निघून गेले. तर त्याच्यानंतर ते आलेच नाही. तर त्यांचं मी खूप म्हणजे विचारपूस केली भावाकडे, इकडे तिकडे, कोणीच ॲड्रेस वगैरे सांगायला तयार नाही, काहीच सांगायला तयार नाही. तर आता फायनली विचार केला आहे की पोलीस कंप्लेंट वगैरे करते. म्हणजे मला असं कळलं आहे की आमचं गावाकडं घर होतं, ते घर विकून फरार, इथंच आहे खुलताबादजवळ. तर तिथलचं घर विकून फरार, घर घेणार कोण आहे ते मला माहिती आहे. तर तेच आता डिसिशन म्हणजे तुमच्याशी शेअर करते. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा मला की ते मी बरोबर करते करू किंवा नको करू. योग्य सल्ला तुमच्याकडनं पाहिजे मला, कारण एकच मुलगी आहे आणि हे किरायचं घर आहे आता सध्या, जे मी तिथं राहते तिथं. तर असं वाटतंय की बाबा कितीक दिवस राहणार किराया घरात? आपलं हक्काचं घर ते हक्काचंच राहतं, हो की नाही? म्हणून विचार करते घरगुती कामं करून मी मुलीला सांभाळून, घरगुती कामं करून तिला सांभाळून, तिची शाळा आहे की नाही, ते माझ्याकडनं सगळं होतं आहे, सगळं करू शकते मी. पण मग कसं ना, स्वतःचं घर असलं ना की जरा आधार असतो. ते स्वतःचं घर माझ्या नवऱ्याने मला न सांगता विकलेलं आहे. त्याला झालेलं आहे 1 वर्ष. तर आता पोलीस कंप्लेंट गावाकडेच करावं लागेल बहुतेक. इथं घेणार नाही, औरंगाबादमध्ये तर घेणार नाही, संभाजीनगरमध्ये. आम्ही दोघीच असतो. आई भाऊ आहेत, म्हणजे शेजारी, म्हणजे 4-5 कॉलन्या सोडून असतात. पण त्यांचा काही सपोर्ट नाही, कारण ते पण हातावरचेच आहे ना. मी पण माझे काम धंदे करून मुलीला बघते, हो की नाही? तर मला तर आता असं वाटतंय, ते घर मिळवण्यासाठी मला हा म्हणजे विचार पक्काच करणं आहे की मला ते घर पाहिजेच आहे. तो माणसाचा मला पत्ता पण सापडला आहे माझ्या नवऱ्याचा. तर मी जाईल एकदा त्यांच्याशी बोलन, प्रेमाने देत असेल तर ठीक, नाहीतर मग खूप मोठी सगळ्यांचेच नाव घ्यावं लागतं मला. त्यांचे भाऊ वगैरे, त्यांच्या भावानेच ते घर घेतले, त्यांच्या भावानेच ते घर घेतले. कोणाच्या नावावर घेतलं ते पण माहिती, मी सगळे विचारपूस करून ठेवलेली आहे, हो की नाही? तर तेच मला तुमचं सहकार्य हवे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी करू या ना करू, नक्कीच तुमचं मत सांगा. नमस्कार. श्री शिवाय नमस्ते.